गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार भगीरथ भालके यांच्या प्रचारार्थ तिकडे मंगळवेढा तालुक्यामध्ये खासदार प्रणितीताई शिंदे या मैदानात उतरलेले आहेत. गावोगावी त्या सभा घेत आहेत, मतदारांशी संवाद साधत आहेत. मागील वेळेला केलेली चूक यावेळी करू नका, दादांना संधी द्या, मी दादांना मंत्री करेल असा शब्द म्हणून मतदारांना देताना दिसून येत आहेत. तर दुसरीकडे भगीरथ दादांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर प्रणिताताई भालके या मागील 2 वर्षापासून पायाला भिंगरी बांधून या मतदारसंघात घरोघरी जाऊन प्रत्येकाच्या वैयक्तिक गाठीभेटी घेऊन स्वर्गीय भारतनाना भालके यांचा जो काळ होता या मतदारसंघामध्ये या सर्वसामान्य जनतेला एक न्याय देण्याची भूमिका सहज संपर्क नानांमुळे होत होता अशी एक भावना निर्माण झालेली होती. त्याच पद्धतीनं प्रणिताई हे भगीरथ भालकेंसाठी प्रयत्न करताना दिसून येत आहेत. आज या भागामध्ये त्यांनी प्रचार फेरी काढली, शेकडो महिला यामध्ये सहभागी झालेल्या होत्या. ताईंनी घरोघरी जाऊन आशीर्वाद मागितलाय दादांसाठी. ताई, काय सांगाल, एकीकडे लाडकी बहीण योजना आहे, महिलांसमोर लाडकी बहीण योजनेचं एक समोर गणित मांडलं जातंय की कदाचित आमचं सरकार नाही आलं तरी योजना बंद होईल, त्यामुळं महिला मतदार 100% महायुतीच्या मागे राहतील असा विश्वास ते व्यक्त करतायत आणि तुम्ही घरोघरी जाऊन महिलांना साथ घालताय, काय सांगाल?
नाही, सर्वसामान्य सगळ्या महिलांना माहीत आहे लाडकी बहीण योजना म्हणजे फसवी आहे. कारण एकीकडे 1,500 रुपये दिलेत आणि 10,000 रुपये काढून घेतलेले आहेत. सगळ्या सर्वसामान्य करून खाणाऱ्या कष्टकरी मायमावल्यांना माहिती आहे की 1,500 रुपयेमध्ये आता बघताय तुम्ही की 1100 रुपयाच्या तेलाचा डबा 2200 रुपये केलेला आहे. छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा म्हणजे रोजच्या वापरातल्या वाढवलेल्या आहेत. महागाईने प्रचंड महागाईचा भडीमार झालेला आहे. त्यामुळे लाडकी योजना ही सबसे फेल ठरलेली आहे.
2021च्या पोटनिवडणुकीमध्ये भगीरथदादांचा 3700 मतांनी पराभव झालेला होता. भारतनानांच्या निधनानंतर भगीरथदादा मैदानात उतरले.
भरभरून जनतेने आशीर्वाद दिला होता, परंतु पक्षांतर्गत अनेक घडामोडी घडल्या, त्यातूनही विरोध केला गेल्याचं दिसून आलं होतं. काशीगावच्या बैठकीत देखील त्याचे पडसाद उमटले होते. दादांनी स्वतः धनश्री हॉटेलमध्ये पक्षाच्या बैठकीत वरिष्ठांसमोर हे बोलून दाखवलं होतं की आपल्या पक्षामध्ये काही लोकांनी जी काही भूमिका घेतली त्याचा फटका मला बसला. आज तुतारीचा उमेदवार स्वतंत्र आहे, अशा वेळी दादांसमोर मोठं आव्हान उभं राहिलं असं वाटत नाही?
नाही, मला आव्हान वगैरे असं काही वाटत नाही, कारण जो उमेदवार आहे तो परिचयाचा नाही. आणि दुसरी गोष्ट सगळ्यांना माहीत आहे की लोकसभेच्या वेळेस त्यांनी कुणाचं काम केलेलं आहे. अचानक आयात केलेला उमेदवार इथली पंढरपूर मंगळवेढ्याची जनता सुज्ञ आहे, ती मान्य करत नाही. या अगोदर पण असं घडलेलं आहे. त्यावेळी कोणीतरी आयता उपरा उमेदवार इथली सर्वसामान्य सुज्ञ जनता कधीच मान्य करत नाही.
मंदिर परिसरामध्ये फुलं माळा विकणाऱ्या एका महिला विक्रेत्याला माळी समाजातल्या पोलिसांनी अरेरावीची भाषा केली, सुरक्षा रक्षकांनी अरेरावीची भाषा केली. त्यावेळेला नाना आक्रमक झाले होते. त्यानंतर स्वर्गीय भारत नानावर देखील गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न झाला. काही महिला त्या परिसरातील काही विक्रेते यांच्यावर गुन्हा दाखल झालेला होता, काही जणांना अटकही झाली होती. सर्वसामान्य लोकांसाठी धावून जाणारे नाना जनतेने पाहिलेले आहेत. आता तुम्ही भगीरथ दादांसाठी मतं मागत आहात. जी भूमिका नानांनी पार पडली ते भगीरथ दादा सक्षमपणे पुढे नेतील असं वाटतं?
100% नेतील. आणि दादांच्या सोबतीला त्यांच्या अर्धांगिनी म्हणून मी 24 तास त्या प्रत्येक घटकापर्यंत त्यांच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी मी उभे आहे. तुम्ही बघितलं असेल, आता नाना गेल्यानंतर सुद्धा अशा घटना घडलेल्या आहेत मंदिर परिसरात. तिथं चुडं विक्रेत्या बायका आहेत, हार फुलं माळं विकणाऱ्या बायकांना तिथं बसू दिलं जात नव्हतं. तिथं त्यावेळेस भालके कुटुंबातील नानांचा प्रतिनिधी म्हणून किंवा भगीरथ दादांचे प्रतिनिधी म्हणून मी तिथं त्या महिलांसाठी असू द्या किंवा तिथल्या प्रत्येक घटकासाठी मी उभी राहिलेली आहे. त्यावेळेस लोकप्रतिनिधीला त्यांची व्यथा कधीच दिसली नाही, कारण तिथल्या भागात ज्यावेळेस त्यांच्यावर अन्याय होत होता तेव्हा लोकप्रतिनिधी तिथं आले नाही, पण भालके कुटुंबातला प्रतिनिधी, नानांचा एक प्रतिनिधी म्हणून मी तिथं होते.
आज तुम्ही माता भगिनींकडे मतं मागायला जात असताना स्वर्गीय भारत नानांच्या आठवणी काढल्या जात आहेत, काय सांगाल याबाबत, काय म्हणतायत महिलांना?
नानांच्या कामाची पोचपावती आज नाना गेल्यानंतरच्या 4 वर्षानंतरही मिळते. म्हणजे खरा लोकप्रतिनिधी कसा असावा हे या लोकांच्या प्रतिक्रियेतून दिसून येतं. आज नाना जाऊन 4 वर्ष होत आहेत तरी सुद्धा लोक विसरलेले नाहीत.
जिवंत आहेत ना अजून.
नाना अजून लोकांच्या मध्ये जिवंत आहेत. त्यांनी जी कामं केली आहेत ती आमदार निवडून गेल्यानंतर आमदारचं काम काय असतं आणि एक लोकप्रतिनिधी कसा असावा याचं उदाहरण जे जनतेला घालून दिलेलं आहे ना ते नानांनी दिलेलं आहे. कुठल्याही कुणाच्याही शिफारशीची न गरज ठेवता सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत सहज, म्हणजे सर्वसामान्य व्यक्ती सहज नानापर्यंत पोहोचू शकत होता. रस्त्याने एखाद्या छोट्या मुलाने जरी हात केला तर नाना त्याची आपुलकीने चौकशी करत होते आणि हेच नानांचं प्रेम आजही लोकांमध्ये जिवंत आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनता सर्वसामान्य सर्व मतदार हा भालके कुटुंबाच्या पाठीमागं ठाम आहे. तुम्ही आज बघताय की भले भले पुढारी एका बाजूला आहेत आणि माझा प्रचार कोण करते तर हे सर्वसामान्य तरुण पोरं करते की ज्यांना म्हणजे खात्री आहे की उद्या भविष्यात भालके कुटुंब आमच्या पाठीमागं ठाम राहील आणि त्यामुळेच हा सर्वसामान्य मतदार माझा प्रचार करतो.
स्वर्गीय भारत नानांमुळे राजकारणामध्ये पदं मिळवलेले, राजकारणामध्ये नावारूपाला आलेले अनेक जण आज विरोधात आहेत. काही सावंतचा प्रचार करतायत, काही इतर भागामध्ये गेले, इतर पक्षात गेलेले आहेत, इतर लोकांना पाठिंबा देत आहेत. काय सांगाल?
नाही, काय त्यांच्या त्यांच्या जीवाला तरी कुठं तर वाटत असेलच. ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे आणि सर्व मतदार सुज्ञ आहे. जे आज तिथं आहेत ना त्यांच्यामुळे मला जास्त मतदान पडणार आहे, कारण सर्वसामान्य लोकांना माहित आहे की कुठे कुणापासून की तिथं नावारूपाला आलेले आहेत, त्यामुळे सर्वसामान्य मतदार सुज्ञ आहे. त्यांची जे गेलेले आहेत त्यांची जागा मतदार त्यांना दाखवून देईल.
पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी अनेक मोठे मोठे विकास कामांच्या चर्चा होतात, हजारो कोटींच्या निधीची चर्चा होते. आपण घरोघरी जात असताना इथल्या कुठल्या समस्या प्रकर्षानं नागरिक तुमच्या समोर मांडताना दिसून येतात?
स्वच्छतेची प्रक्रिया आहे की बघताय तुम्ही आज तीर्थक्षेत्र असून सुद्धा गेल्या 1.5-2 वर्षात ह्या वारी होते, वारीनंतरची स्वच्छता असू द्या, त्याच्यामुळे घाणीचं साम्राज्य साचलेलं असतं, ते कधी स्वच्छ होत नाही. दुसरी गोष्ट, त्या भागात आता तुम्ही बघितलंय चिकनगुनिया, डेंग्यूच्या साथी होऊन गेल्या, ते त्याच्याही कुठेतरी हे झालेलं नाही, कारण साध्या 1.5-2 वर्षात अजून एकदा पण या भागात फवारणी झालेली नाही. आणि लोकप्रतिनिधी प्रशासक आहेत तिथं नगरपालिकेवर, लोकप्रतिनिधी त्यांचं हे बघतात, तर त्यांना म्हणजे ही जाणच नाही, लोकांच्या समस्याच माहिती नाही त्यांना, आमदार फिरकलेच नाहीत. आज आम्ही ज्या ज्या गल्ली बोळात प्रत्येक ठिकाणी जातोय तिथं म्हणजे अशीच प्रतिक्रिया दिली की लोकप्रतिनिधी इकडे फिरकले नाही.
काही आपण ज्या भागात आता आहात त्या भागाचं रस्ता रुंदीकरण होणार अशी 1967 सालापासून चर्चा होत आली. त्यामुळे या भागातील रुंदीकरणात बाधित होणाऱ्या जागा मालकांनी ना जागांचं बांधकाम केलं, ना त्याच्या वाटण्या झाल्या, ना त्याच्याबाबत पुढं काय घडलं. त्या जागा व्यावसायिक वापरासाठी सुद्धा येऊ शकत नाहीत, वारीत तात्पुरते दुकानं टाकले जातात. हे पंढरपूर शहरावर जे रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली दरवेळेला एक संकट ओढवतंय, आता कॅरिडॉरच्या रूपाने असेल, याबाबत नागरिकांच्या काय भावना आहेत?
हे बघा तुम्ही, हे तीर्थक्षेत्र आहे पंढरपूर आणि हे कॉरिडॉरचा जो विषय आहे तिथं अनेक लोकांचे अनेक समाजाचे व्यवसाय आहेत की ज्याच्यावर त्यांचं पोटपाणी चालतं. कुठंतरी म्हणजे आधी त्यांची सोय करावी आणि तरच त्या पुढच्या गोष्टीचा विचार करावा अशा याची मी आहे. कारण कुणालाही आता जो कॉरिडॉरसाठी 300 कोटीचा निधी काहीतरी जाहिरात केली त्यांनी, त्या तिथल्या परिसरातील एकाही व्यक्तीला त्यांनी कुठेही विचार विनिमयाला घेतलं नाही किंवा चर्चेला घेतलं नाही. त्यांच्याशी कुठलीही चर्चा न करता डायरेक्ट हा 300 कोटीचा आराखडा सादर केलेला आहे. आणि तिथल्या सर्वसामान्य म्हणजे माझी एवढीच भावना आहे की सर्वसामान्य नागरिकाला विचारात घ्यावं आणि त्यांच्या आधी तिथं पोटपाण्याचा प्रश्न आहे, त्यांच्या अनेक कुटुंबाचा व्यवसाय आणि पोटपाणी त्याच्यावर अवलंबून आहे, कुठेतरी त्यांना विचारात घ्यावं आणि मग पुढची प्रक्रिया करावी, नाहीतर आम्ही त्या गोष्टीला विरोध करू. लोकांच्या पोटावर पाय देऊन कुठलीही गोष्ट सरकारने करू नये.
पंढरपूर शहरामध्ये 28 झोपडपट्टी आहेत. शहराचा जवळपास 25% नागरी वसाहत ही झोपडपट्ट्यांमधून राहते. शहरातील नागरिकांना या झोपडपट्टीवासियांना पक्की घरं मिळावीत यासाठी शासन अनेक योजना आणतं, परंतु या पंढरपूर शहरातील झोपडपट्ट्यांचा बकालपणा काही अनेक वर्षापासून संपुष्टात येत नाही. शहरामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचं मोठ्या इमारती उभा राहताना दिसून आल्या, परंतु तिथं कोणीही नाही. पडीक पडलेल्या इतक्या मोठ्या इमारती. एकीकडे नरेंद्र मोदी सोलापुरात येतात आणि राज्यातल्या 30,000 घरांचं लोकार्पण करून जातात. अशा वेळी पंढरपूरची प्रधानमंत्री आवास योजना धूळ खात पडली आहे. गोरगरिबांचं स्वतःच्या हक्काच्या घराचं स्वप्न मातीत मिळाले, काय सांगा?
नाही, चुकीच्या ठिकाणी ती इमारत उभा राहिली असल्यामुळे कोणी लोक तिथं धजावत नाही. तुम्हाला ती जागा माहिती आहे, थोडा जरी पाऊस पडला तर ते तिथं पाण्याचा म्हणजे पाणी साचलं जातं, त्यामुळं ती जागा आज पडीक आपल्याला दिसून येते. येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचं सरकार आलं तर या लोकांसाठी नक्कीच मी आणि दादा
त्या झोपडपट्टी धारकांची अशी भावना आहे की आम्हाला आहे या ठिकाणीच पक्की घरं बांधून मिळाली पाहिजे, त्यासाठी अनुदान मिळालं पाहिजे. मुंबई महानगर आहे, देशाचं नाक आहे, आर्थिक राजधानी आहे, म्हणून त्या ठिकाणच्या झोपडपट्ट्यांचा विकास केला जातो. मग हे आज तीर्थक्षेत्र आहे, तीर्थक्षेत्र म्हणून एक पवित्र स्थान आहे. या ठिकाणी झोपडपट्ट्यांमध्ये मुंबईच्या धर्तीवर या ठिकाणी अशा योजना राबवून या झोपडपट्टीवासियांना पक्की घरं देऊन पंढरपूर सुंदर करावं अशी एक भावना व्यक्त होते. काय सांगा?
नक्कीच असं व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही येणाऱ्या काळात जर आपलं सरकार आलं तर नक्कीच याच्यासाठी आम्ही विचार करू.